मित्रांनो, तात्याला पण एक कडक पीस लागला. ये बाबा थांब, ही बाग. मित्रांनो हे पहा काय केलंय आणि लागली ही बघा बघा, ओ हो हो पडली ही बघा लागली. नमस्कार मित्रांनो, आमच्या मुलीसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती अजून एक व्हिडिओ आलेला आहे आणि आजचा व्हिडिओ हा असणार आहे लहान मासे आपण आणलेत झोलून, त्याच्यावरती आपण काय लागतं ते बघूया. आपला रॉड तेच आहेत, एक टेलिस्कॉपिक आहे आणि एक पोल रॉड आहे. आणि आज लोकेशन चेंज केलेलं आहे मी. आज आपण आलेलो आहोत मोठ्या नदीवरती, जी मोठी कुंडलिका नदी. मग अशीच पकडल्यामुळे सगळ्यांना आता ह्याच्यात सोडू. वाम मासे पकडायचे म्हणजे गल पण बारीक साईजचा आपण लावलाय. बघा, एकदम असा छोटाच गल आहे, मोठा गल होता याला, तो काढला मी आणि छोटा गल लावलाय. आणि आता मासे लावायचे आहेत आणि आपल्याला ते घाबरत कोणतरी गल भेटलाय पडलेला आणि आपण शिसा आणलाय, कारण पाण्याला जरा प्रवाह आहे त्यामुळे हा शिसा थोडा लावायला लागेल आपल्याला. तर तो आपण आता लावून घेऊ. बघा, अशा तऱ्हेने शिसा आपण लावलेला आहे. शिसा जास्त लांब नाही ठेवायचा, असं एवढ्याच अंतरावर ठेवलेलं आहे, कारण की माशाने उचलला तर आपल्याला समजलं पाहिजे. शिसा जर इकडे लांब ठेवला तर काय होईल, तो मासा तिकडनं खाऊन जाईल आणि पाण्यात गल तसाच राहील. चला आता आपण मासा लावू. सध्या आपण यातला हा मेलेला मासा आहे तोच लावूया. ह्याला काय लागतंय बघू. तर ॲक्च्युली मासा असा लावायचा असतो, पण आपण त्याला जरा वेगळ्या पद्धतीने लावू. तर पूर्ण गालात अडकेल असा लावूया. काहीतरी चुकतंय, ठीक आहे. असा लावून एकदा ट्राय करू, नंतर पोझिशन चेंज करूया. याच्यावर कुठलाही मासा लागू शकतो, कारण की मोठी नदी आहे, माशाचं कुठल्या पण प्रकारचा मासा इथे लागू शकतो. चला बघूया आपल्याला पहिला मासा कुठला लागतोय तो आता.
आपण ते एक रॉड टाकून ठेवलं आहे आणि आपला टेलिस्कोपिक रॉड आहे तो पण जोडून घेऊ. दोन्ही पण रॉड टाकलेत, बराच उशीर झाला, पण आपल्या ह्या मेलेल्या माशाला कोणच शिवत नाही, त्यामुळे आपण जिवंत मासा लावूया आता, की जास्त आपल्याकडे टाईम नाही आहे. मित्रांनो, आपण आता लोकेशन चेंज केला आहे, स्पॉट बदलला. त्या तिकडं होतो, तिकडनं इकडं आलो आहे. संध्याकाळ झाले. हा स्पॉट कसा कोपऱ्यातला स्पॉट आहे, म्हणजे बघा इकडून पूर्ण पाणी वाहतंय, त्या साईडून पाणी येते. आता या कोपऱ्यामध्ये मच्छी खायला अशी फिरीत फिरत असेल, त्यासाठी आपण लाईव्ह बेट टाकतोय. लाईव्ह बेट आपले छोटे मासे. पुन्हा एकदा हा मागाचाच मासा आहे, त्याला टाकून बघूया. आणि एक ऑलरेडी मी फेकला आहे पाण्यात, तर बघूया आता पहिला कुठल्या ह्याला मासा लागतोय तो. मला जास्त अपेक्षा आहे हे आपल्या पोल रॉडच्या गलावरती, कारण त्याला छोटा गला आहे आणि याच्यावर काय लागतंय तो बघूया. मित्रांनो, आता काय झालं माहिती आहे, दुसरा गल टाकत होतो, टाकून ठेवलेलं, माशाने पकडलं, डायरेक्ट वडतच नेला. नशीब घावावर गेला असं आपला गल डायरेक्ट खाली गेला. चल आता आपला कॅमेरा आपण डोक्याला लावूया, कारण मासे जरा अटॅकिंग मोडमध्ये आहेत, ते मासे लागायला चान्सेस आहेत. गळाला जरा वेगळ्या पद्धतीने लावलाय. आत्ता बघूया आपल्याला काय लागतंय. एक मासा खाल्लेला आहे आपला, मासा टाकले टाकले लागतोय. ह्या रॉडला पण लागला होता, दोन्ही ॲट अ टाइम टाकल्यामुळे जरा गडबड झाली माझी. आपण आता हा पोल रॉड गमावून बसलो असतो, मस्त धारेमध्ये गेलेला. चला ह्याला टाकून ठेवूया आणि ह्याला जिवंत मासा लावूया आता. आत्ता आपला टाईम पण संपत आलाय, त्यामुळे जिवंत माशावरती शिकार करूया. चलो इसमें से कौन सा उठाएंगे? एक बेडूक मासा उठाया.
अरे टाकल्या टाकल्या ओढतोय. मगाशी पण तसाच झाला, टाकल्या टाकल्या त्यांनी वाढला आणि आपला मासाच गेला. आत्ता पण अटॅक झाला मजबूत. या बहुतेक वरसा आहेत असं वाटतंय मला. काहीतरी वेगळी टेक्निक वापरायला लागेल, कारण मासा उडवला जातोय आपला. आता हा तिलापियाचा पिल्ला आहे, त्याच्यावर ट्राय करू. तर डोक्याकडनं लावलाय, डोका पुढे ठेवलाय. अरे पकडलेला. आत्ता बढिया शिकार हो जाएगी आपली. हुकअप झाला पाहिजे परफेक्ट, मग आपल्याला बरोबर मासा लागेल. अरे यार, गल सोडतोय का काय ते समजत नाही. शेवटी आपल्याला लागलेली आहे पहिली वरस. आपल्या हा माश्यावरती पहिला हुकअप झालेला मासा वरस. हा बघा, शेवटी काढलेलाच आहे. आणि इथं गवताची काडी आहे, त्याच्यात ह्याला टवून ठेवूया. चला तिकडं पण लवकर जायला लागलं नाही तर आपला एक गल लावलेला आहे, गल जायचा खेचून. एक माशाचं काम पच्चीस झालं आहे. तर असेच आपण रापाराप मासे उडवून घेऊया. मजबूत साईज मित्रांनो, ही बघा कसली मोठी लागलेली आहे. लाईव्ह मस्त साईजचा लागलेला आहे. हो हो हो, कडक साईज वरस मजबूत. चला, ओ तसं दोन वर्षांचं काम झालेलं आहे. अजून ह्यातल्या असतील तर दणादण पाच सहा लागतील. ते असल्या तर झुंडमध्येच असतात, त्यांना गाठ मारायला लागेल, नाही तर हे तोडून जाईल. कवल्या माशाचा लाईव्ह गेम बघा, लाईव्ह टाकला का वाढलाच पाहिजे असेल तर.
आली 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 आईला नेला आपला. पहिल्या झटक्यात तोंडात गल गुतला तरच लागते. त्या साईडला पण बघतोय बरीच लोक गल टाकतात आता. आपण त्या स्पॉटला होतो पहिला आणि आत्ता आपण आलो इकडं आणि इथं आपल्याला गेम झालेला आहे. दोन मस्त की वारसा लागल्यात. ॲक्च्युली वाम लागायला पाहिजे, पण वांबीच्या आधी वारसाच गल उचलून मी घेऊन जाते. वल एक वरस आले जवळ, आता समोर गल टाकू. ही बघ रे, ही बघ, <laughs> बघितलीत का तुम्ही? कसला अटॅक करतायत. आली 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 आली. ए साला नेला. अरे अरे बिग बिग एकदम बिग. ए रे मोठी आली, मोठी एकदम आली मोठी. तर मित्रांनो तो मोठा गल असल्यामुळे हा बघा त्याचा मोठा गल आहे, त्यामुळे मासा लागतो आणि हे होतोय. तर आपण काय करतोय, हा छोटा गल आहे तो एक बांधू आणि त्याच्याने दाखवतो पुढे काय करतो तो, काय करतो तो. मित्रांनो हे पहा काय केलं आहे, आपला जो गल आहे तो पुढे ठेवला आहे आणि एक छोटा गल लावला, तर त्याला आपण मासा लावू आणि काय लागते काय बघूया. हा बघा असा मासा लावला आहे, तर जर त्याला त्या गलाला लागला तर तो त्यात पण गुंतून येईल. बघूया ट्राय करून सक्सेस होते का आपला मिशन. बघा ओ हो हो पडली. प्लॅन सक्सेस होता पण आपली वरस पडलेली आहे. शट. मित्रांनो हे सगळं व्हिडिओच्या नादात झालेलं आहे. कॅमेरा ऑन नव्हता आणि वरस लागली होती. कॅमेरा ऑन केला आणि खेचायला गेलो तर ती सटकली आणि लागली ही बघा. <laughs> फायनली आपल्याला तिसरा पीस लागलेला आहे. त्या काठीवर पाय देऊन पुढे या. त्या हा बघा जो छोटा हुक होता त्यालाच लागलेला आहे. कॅमेरा चालू आहे का आपला? हा चालू आहे. हा बघा जो छोटा हुक आहे त्यालाच लागला. आणि आपल्याला दोन माणसं जॉईन झालीत, आपला साईश आणि तात्या. तर त्यांना लागला होता त्यांना पण. आपल्याला दोन गल लॉस झालेला आहे. आपण
व्हिडिओ चालू आहे की
व्हिडिओ चालू आहे. ही बाक <laughs>
काय
अजून एक लागलेली आहे आपल्याला मस्त साईज वरस. ए ए ए ए ए ए काटेरी बायला, ए बाले काटेरी.
काटेरी आहे, काटेरी आहे, हा
हा
काटेरी असतात ते.
काटेरी असतात. पकड कॅमेरा. हम्म, हात इथनं हात कर, समोर हात कर. हा. आणि मित्रांनो हे बघा अजून एक आता साईश आपला कॅमेरामॅन आलेला आहे, त्यामुळे मला तुम्हाला अशी दाखवत आलेली आहे वरस. आणि हे बघा किती आपल्याला भेटलेले आहेत. इथे सगळा लाव आपला गोप्रो बंद पडलाय, पण आपल्याला ही बघा कसली मस्त साईजची अजून एक फिरव तिला फिरव. ही बघा मस्त साईजची वरस पकडले सर साईशने हातात. कडक पीस लागला, कडक पीस. हा बघा
खरंच आम्हाला डेंजर कडक आहे.
मस्त आहे ना कडक पीस. मित्रांनो तात्याला पण एक कडक पीस लागला. ये बाबा थांब, अरे काय रे.
सावकाश.
ही बघा तात्याने पण एक मस्त साईज वरस काढलेली आहे. आणि आपल्याकडे झाल्या पच्चीस काम. मोठ्या मोठ्या दोन लागल्यात. आणि ह्या फायनली मित्रांनो आता कालोख पडला. अजून ह्यांच्या गलाला एक मासा शिल्लक आहे छोटा, आणि आपले मासे संपले. आणि तुम्हाला शेवटला दाखवतो आपला झालेला काम. मस्त चार आणि ह्या मोठ्या साईजच्या दोन गलानी काढलाय आपला वर्षांचा काम. मोठ्या दोन साईजच्या, मोठ्या तीन साईजच्या मोठ्या आहेत, तीन छोट्या. मस्तपैकी आपल्या वर्षांसाठी एक लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.